शिवसेनेचा व्हॉट्सअप नंबर हॅक झालेला आहे. पुणे शहर शिवसेनेचा व्हॉट्सअप नंबर हॅक झालेला आहे. 50,000 रुपयांची मागणी यात करण्यात आलेली आहे. शिवसेनेची सायबर पोलिसांकडे धाव घेण्यात आलेली आहे. आपण पाहतोय शिवसेनेचा व्हॉट्सअप नंबर हा हॅक झालेला आहे. पुणे शहर शिवसेनेचा हा व्हॉट्सअप नंबर आहे आणि हा नंबर हॅक करण्यात आलेला आहे. तसंच 50,000 रुपयांची मागणीही यात करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय पुणे शहर शिवसेनेचा व्हॉट्सअप नंबर हॅक झालेला आहे आणि 50,000 रुपयांची मागणी यात करण्यात आलेली आहे. शिवसेना शिंदे गटाचा हा पुणे शहर व्हॉट्सअप नंबर हॅक करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय पुणे शहर शिवसेना शिंदे गटाचा हा व्हॉट्सअप नंबर आहे. खरं तर बऱ्याच तक्रारी किंवा बऱ्याच मागण्या सर्वसामान्य नागरिकांच्या या व्हॉट्सअप नंबरवर येत असतात, मात्र हा नंबर हॅक झालेला आहे. तर थेट जाणून घेऊयात, आपण जाऊयात, आमचे प्रतिनिधी रोहन कदम आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत थेट पुण्यावरून. रोहन, हा नंबर जो आहे हॅक झालेला आहे. खरं तर हा व्हॉट्सअप नंबर आहे पक्षाचा आणि खरं तर अशा पक्षाच्या नंबरवर बऱ्याच तक्रारी सर्वसामान्यांच्या येत असतात किंवा त्यांच्या समस्या ते मांडत असतात आणि हा नंबर हॅक झालेला आहे. काय अधिक माहिती आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यामध्ये मध्यवर्ती कार्यालय जे आहे ते शिवसेनेचं आहे आणि या कार्यालयामधून जे काही मेसेजेस कार्यकर्त्यांना असतील किंवा पत्रकारांना असतील किंवा इतर सगळ्या ब्रॉडकास्टिंग ग्रुप असतील विविध पक्षांसाठीची समन्वय करण्यासाठीचे, तर हे सगळं समन्वय साधण्यासाठी हा नंबर जो आहे तो पक्ष कार्यालयामध्ये ॲक्टिव्ह केलेला आहे आणि हा नंबर अनेकांकडे आहे आणि याच नंबरवरून जे आहे ते पक्षातील अधिकृत मेसेजेस येत असतात आणि हाच नंबर जो आहे तो हॅक झाल्याचं पाहायला मिळतं आहे आणि या नंबरवरून अनेकांना पैशांची जी आहे ती मागणी केल्याचं चित्र आज सकाळपासून काल रात्री देखील पाहायला मिळालेलं होतं. अगदी 50,000 रुपयांची मागणी करणारा हा व्हिडिओ जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे की अधिकृत शिवसेनेचा जो नंबर आहे मध्यवर्ती कार्यालयाचा, त्या नंबरवरून मेसेजेस यायला सुरुवात झाले आणि त्या मेसेजेसमध्ये ते सांगत होते की 50,000 रुपये आत्ता पाठवा, आम्ही तुम्हाला सकाळपर्यंत पाठवून देऊ, थोडंसं अर्जन्सी आहे त्यामुळे हे पैसे लागत आहेत, अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते हॅकर्सकडून देण्यात आलं आणि त्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो समोर आला आणि त्यानंतर पुणे शहर शिवसेनेचे शहराध्यक्षांनी सायबर पोलिसांमध्ये धाव घेतल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते आणि त्यांच्या माध्यमातून ज्यांनी कोणी हा नंबर हॅक केलेला आहे किंवा या नंबरचा दुरुपयोग करण्याचा प्रयत्न ज्यांनी ज्यांनी केलेला आहे त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी जी आहे ती केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी खरंच असं कोणाला फसवून कोणाकडून पैसे घेतले आहेत का, जर का कोणाला खरंच वाटलं असेल की हा शिवसेनेचाच नंबर आहे आणि पक्षाला त्याची निधीची गरज आहे, त्यामुळे जर का कोणी कार्यकर्त्यांनी कोणी पैसे पाठवले आहेत का हे देखील तपासणं महत्त्वाचं आहे.
अगदी.
त्यामुळे अशा प्रकारचे जर का कोणाला मेसेज आले असतील, मध्यवर्ती कार्यालयातल्या मेसेज कोणाला असे जर आले असतील त्या नंबरवरून तर त्यांना दाद देऊ नका, अशा प्रकारचं मत जे आहे ते शहराध्यक्षांनी मांडलेलं आहे. आणि सायबर पोलिसांकडे यांची तक्रार दाखल करून कोणाकोणाकडे पैशाची मागणी केलेली आहे आणि कोणी जर का खरंच त्याला बळी पडला असेल तर या सगळ्यांवरती हॅकर्सवरती काय कारवाई करतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच रोहन, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय पुणे शहर शिवसेना शिंदे गटाचा व्हॉट्सअप नंबर आहे जो पक्षांतर्गत नियोजनासाठी वापरला जातो, तो हॅक झालेला आहे.